बरं झालं भेटलात. मला आत्ताच समजलं माझ्या जवळच्या मैत्रिणीला नात्यामध्ये चांगली वागणूक मिळत नव्हती. बराच काळ चालू होतं ते. आमच्यापैकी कुणालाच माहिती नव्हतं. मला खूप वाईट वाटतंय. मला वाटलं आम्ही एकमेकींना सगळं सांगायचो. मला माहिती आहे हे सगळं बोलणं सोपं नसतं. कदाचित मी हा विषय काढला असता तर ती बोलली असती. जवळच्या नात्यांमध्ये घडणारी हिंसा म्हणजे सत्ता आणि नियंत्रण गाजवत राहण्यासाठी एका जोडीदाराचं दुसऱ्या जोडीदाराशी असलेलं वागणं, मग ते एकत्र राहत असोत किंवा नसोत. जोडीदार म्हणजे बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, नवरा, बायको किंवा लवर. जवळच्या नात्यात अनेक प्रकारे हिंसा होऊ शकते. शारीरिक हिंसेमध्ये बुक्क्या किंवा लाथा मारणं आणि इतर शारीरिक इजा करणाऱ्या हिंसेचा समावेश होतो. भावनिक हिंसेमध्ये शारीरिक हिंसा घडत नसली तरी तिचे परिणाम तितकेच गंभीर असतात. भावनिक हिंसेमध्ये दुसऱ्याला नावं ठेवणं, अपमानास्पद वागवणं, आवाज चढवणं किंवा धास्तावून सोडणं यासारख्या गोष्टी येऊ शकतात. हिंसा करणारी व्यक्ती दुसऱ्या व्यक्ती सतत कसं वाग, कसे कपडे घाल, कुठे जा, कुठे नको जाऊस हे सांगते. आर्थिक हिंसेमध्ये एक जोडीदार दुसऱ्या जोडीदाराच्या पैशावर नियंत्रण ठेवतो, जेणेकरून आर्थिकदृष्ट्या तो दुसऱ्या जोडीदारावर अवलंबून राहील. याचं एक उदाहरण म्हणजे एक जोडीदार दुसऱ्याला काम करायला किंवा पैसे कमवायला परवानगी देत नाही किंवा जोडीदाराचे पैसे, कार्ड इत्यादी जप्त करून परत देत नाही. हिंसेचा अजून एक प्रकार म्हणजे पाठलाग करणं, म्हणजे त्यांच्यावर सारखी नजर ठेवणं, त्यांच्या मागे लागणं, ते जिथे जातील तिथे जाणं आणि त्यांनी सांगूनही तिथून न जाणं. यामध्ये ईमेल्स किंवा मेसेजेस किंवा काहीतरी पोस्ट करून त्रास देणंही येतं. याशिवाय जवळच्या नात्यातील हिंसेमध्ये लैंगिक हिंसेचाही समावेश होतो. या प्रकारच्या हिंसेमध्ये एक जोडीदार दुसऱ्यावर त्याला नको असलेल्या लैंगिक कृतीसाठीचा दबाव टाकतो. जोडीदाराच्या संमती किंवा पसंतीचा विचार केला जात नाही. दोन व्यक्ती नात्यामध्ये आहेत याचा अर्थ त्यांनी त्यांना पसंत नसलेल्या लैंगिक कृती केल्या पाहिजेत असं नाही. जर का तुम्हाला अशी कोणी व्यक्ती माहिती असेल जिच्यासोबत हिंसा घडत असेल तर नेहमी ध्यानात ठेवायला पाहिजे की यामध्ये तिची काही चूक नाहीये आणि अशा वेळी मदत मागणं गरजेचं आहे. त्यासाठी शाळेतल्या समुपदेशकाशी, सोशल वर्करशी किंवा विश्वासातल्या मोठ्या व्यक्तीशी बोलता येईल. याबद्दल माहिती, आधार आणि सल्ला मिळवण्यासाठी चाइल्ड लाईन इंडिया फाउंडेशन अंतर्गत विविध संस्था प्रत्येक जिल्ह्यात आहेत, त्यांची मदत घेता येऊ शकेल. याशिवाय www.childlineindia.org ही वेबसाईट पाहू शकता किंवा 1098ला संपर्क करा. एक लक्षात ठेवा, घरगुती हिंसा म्हणजे प्रेम नाही आणि ज्या व्यक्तीचं तुमच्यावर प्रेम आहे ती व्यक्ती तुम्हाला शारीरिक इजा, दबावाखाली ठेवणं, स्वतःबद्दल कमी वाटायला लावणं किंवा तुम्हाला जे नको वाटतंय ते करायला लावणं हे करूच शकत नाही. चांगल्या नात्यामध्ये संमती, सन्मान आणि स्वतःबद्दल चांगलं वाटायला लावणारी भावना असते.
चला तर मग पुन्हा भेटूयात. यासारखे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी पुढे दिलेल्या वेबसाईटवर नक्की जा. बाय. ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी आणि हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओसाठी amaze.org वर जायला विसरू नका.